नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha अकॅडमी यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 13 ऑगस्ट आहे. 13 ऑगस्ट रोजी दररोज सकाळी 6:30 वाजता आपण महत्त्वाचे 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्र हो, आपण जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, ओके. आजचा दिवस आहे 13 ऑगस्ट, जागतिक अवयवदान दिन दिवस आपण साजरा करतो, लक्षात ठेवा, और ऑर्गन डोनेशन डे. ओके, ठीक आहे. कालचा प्रश्न होता, एक वृक्ष माँ के नाम मोहिमेअंतर्गत मातृवन उपक्रम हा शहरी वनीकरण उपक्रम कोठे सुरू करण्यात आलेला आहे? उत्तर आहे गुरुग्राम, हरियाणामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. आजचा पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय विमानतळ वाहतूक संघटनेने दिलेल्या माहितीनुसार 24 मध्ये भारताला विमान वाहतूक बाजारात कोणते स्थान प्राप्त झाले आहे? तर ते 5वे स्थान प्राप्त झालेले आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ वाहतूक संघटनेने जाहीर केलेल्या 24 वर्ल्ड एअर ट्रान्सपोर्ट स्टॅटिस्टिक्सनुसार अहवालानुसार भारत जगातील 5व्या सर्वात मोठ्या विमान वाहतूक बाजार म्हणून स्थान मिळवला आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, MS Swaminathan the man who fed India हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर आहे प्रियंबदा जयकुमार यांनी लिहिलेले आहे. मुख्य फोकस या पुस्तकात आयुष्याची सुरुवातीची वर्ष, वैज्ञानिक प्रवास, भारताच्या अन्न सुरक्षेला आकार देण्यात, ठीक आहे, आणि इतर काही पुस्तकं महत्त्वाची, मी एका सैनिकाची पत्नी, गीतिका लीडर, दिया सलाई, कैलास सत्यार्थी यांचे आत्मचरित्र, स्ट्रॉंग इंडिया, संरक्षण मंत्रालयाचे द्विमासिक हिंदी मासिक, उद्घाटन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. इतर काही पुस्तकं आणखी, पर्वत शिरोमणी, भगतसिंग कोश्यारी, मदन मोहन सती, प्रकाशन Om Birla, Leo the untold story, PS Raman, लक्षात ठेवा. सातवी पिढी डॉक्टर VI Mathan, प्रख्यात विकृती वळणे आणि सत्य उत्पल कुमार, नवीन आयकॉन सावरकर आणि तथ्य अरुण शौरी. ठीक आहे. तिसरा प्रश्न, फॉर्च्यूनच्या 100 most powerful people in business 25 यादीत खालील कोणते भारतीय समाविष्ट आहेत? मुकेश अंबानी आणि गौतम अदानी. शिवा नाडर यांचा समावेश नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. फॉर्च्यून नुकतीच जाहीर केलेल्या 25 मधील 100 most powerful people in business यादीत भारतीय आणि भारतीय मूळचे नेते समाविष्ट झाले आहेत. मुकेश अंबानी 56 क्रमांक, गौतम अदानी 96, मायक्रोसॉफ्ट CEO Satya Nadella दुसऱ्या क्रमांकावरती, सुंदर पिचाई गुगलचे 6व्या क्रमांकावरती, रेश्मा यांचा क्रमांक 62 वरती, लक्षात ठेवा. वेरटेक्स त्यांची कंपनी आहे. नील मोहन यूट्यूब CEO मूळ भारतीय मूळ 83व्या क्रमांकावर आहेत आणि यादीत अव्वल क्रमांकावरती निविदाचे CEO Jensen Huang आहेत. ते भारतीय नाहीत मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढे चौथा प्रश्न, भारतामध्ये बाल न्यायालय प्रणालीमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पहिले राज्य कोणते? तर उत्तर आहे पंजाब राज्य आहे. पंजाब हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने बाल न्यायालय प्रणालीमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश केला आहे, जेणेकरून बोलू किंवा ऐकू न शकणाऱ्या मुलांची न्यायालयीन प्रक्रियेत प्रभावी संवाद साधता येईल. पाचवा प्रश्न, 25वी SCO शिखर परिषद कुठे होणार आहे? तर ती चीनमध्ये होणार आहे, हे आपल्याला माहीत असावं. ठीक आहे, ओके. आणखी काही पॉईंट्स आहेत त्याच्याबद्दल, इतर काही घटक आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत असावे. 51वी G7 शिखर परिषद लक्षात ठेवा कॅनडामध्ये झाली. G20 शिखर परिषद 25वी दक्षिण आफ्रिकामध्ये झाली. 17वी ब्रिक्स शिखर परिषद ब्राझीलमध्ये झाली. आणि नवीन 5 सदस्य आले त्यात इजिप्त आहे, इथिओपिया आहे, इराण आहे, UAE आहे, इंडोनेशिया आहे. ठीक आहे, इंडोनेशिया 10वा सदस्य. 18वी ब्रिक्स शिखर परिषद 26 भारत, क्वाड शिखर परिषद 25 भारत, 46वी आसियान शिखर परिषद क्वालालंपूर मलेशिया, SCO शिखर परिषद 25 तियानजिन चीन, नाटो शिखर परिषद the Hague Netherlands, 6वी बिमस्टेक शिखर परिषद बँकॉक थायलंड आणि पुढे यजमान देश बांगलादेश आहे. COP 30 Brazil 25, COP 29 24 Baku Azerbaijan आणि 25वी SCO शिखर परिषद चीनमध्ये पार पडली. मित्रांनो लक्षात ठेवा, हे सगळे पॉईंट घ्यायचा एकमेव उद्देश आहे की आपलं रिव्हिजन झालं पाहिजे. सहावा प्रश्न, 2025 मध्ये भारताचा कितवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करणार आहोत? भारताचा कितवा स्वातंत्र्य दिन आहे जो आपण साजरा करणार आहोत मित्रांनो? तर 79, 79वा वर्ष आहे आपल्या देशाचं, माहीत असणं आवश्यक आहे. पुढे सातवा प्रश्न, LEAP 1 मोहीम कोणत्या भारतीय स्टार्टअपने विकसित केलेली आहे? तर ध्रुव स्पेसने ती विकसित केलेली आहे, लक्षात ठेवा. स्टार्टअप ध्रुव स्पेस भारतीय अंतराळ तंत्रज्ञान स्टार्टअप, मिशन नाव LEAP 1 पहिली व्यावसायिक उपग्रह मोहीम, पोलोड कृत्रिम बुद्धिमत्ता AI पृथ्वी निरीक्षण, उपग्रह प्लॅटफॉर्म स्वदेशी P30, LEAP TD मोहिमेत PSLV C58, जानेवारी 24मध्ये पात्र, भागीदारी ध्रुव स्पेस, अकुला टेक आणि एस्पर सॅटेलाइट ऑस्ट्रेलिया. लक्षात ठेवा, दोन ऑस्ट्रेलियाचे आहेत, एक इंडियन ध्रुव स्पेस आहे. ठीक आहे. आठवा प्रश्न, भारतीयांनी पहिल्या SECI लिलावात ग्रीन अमोनियासाठी किती विक्रमी कमी दर गाठला? तर किती विक्रमी कमी दर गाठला असं विचारलंय, तर 55.75 रुपये पर किलोग्रॅमला तो गाठलेला आहे. घटना पाहूया आपण. भारताने पहिल्या सौर ऊर्जा महामंडळ लिलावात ग्रीन अमोनियासाठी विक्रमी कमी दर 55.75 रुपये किलो गाठला है ना. साईट योजना, Strategic Interventions for Green Hydrogen Transition योजनेअंतर्गत संबंधित मिशन राष्ट्रीय ग्रीन हायड्रोजन मिशनचा प्रमुख आर्थिक घटक. उद्दिष्ट ग्रीन हायड्रोजन उत्पादन आणि वापर वाढवणे, जीवाश्म इंधनाबरोबर किंमत स्पर्धात्मक बनवणे, उद्योग आणि वाहतूक क्षेत्रात मागणी निर्माण करणे.
ठीक आहे. एक नववा, यशोदा AI हा AI साक्षरता कार्यक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? राष्ट्रीय महिला आयोगाने सुरू केला आहे. कार्यक्रमाचे नाव आहे यशोदा AI. सुरुवात राष्ट्रीय महिला आयोग मे 25 मध्ये. उद्दिष्ट भारतातील महिलांना AI साक्षरतेने सुसज्ज करणे, डिजिटल समावेश वाढवणे. फोकस सायबर सुरक्षा, डिजिटल गोपनीयता, सुरक्षितता, ऑनलाईन पद्धती. लाभार्थी ग्रामीण आणि निम शहरी भागातील 2500 महिला. सदस्य सरपंच, आमदार, आशा कार्यकर्ते, विद्यार्थी, प्राध्यापक, सूक्ष्म उद्योजक, पोलीस, सरकारी अधिकारी. माहिती जाहीर सावित्री ठाकूर, महिला व बालविकास राज्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. 10वा प्रश्न, 12व्या जागतिक क्रीडा स्पर्धा 25 कुठे आयोजित केल्या जात आहे? ठीक आहे, तर त्या चीनमध्ये आयोजित केल्या जात आहेत. 7 ते 17 ऑगस्ट दरम्यान आहे, लक्षात ठेवा. स्पर्धेची सुरुवात 1981 USA मध्ये झाली. 11वी आवृत्ती अमेरिकेत झाली होती. जर्मनीने विजेतेपद मिळवले. 13वी आवृत्ती 2029 जर्मनीत होणार आणि 25 कुठे होणार? चीनमध्ये होणार आहे. ठीक आहे. पुढं 11वा, बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे कोणते राज्य पहिले राज्य बनले? तर पंजाब राज्य बनले आहे. मानवी बाह्य ग्रह शोध संशोधन केंद्र कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? तर ते लडाखमध्ये आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 13वा, केंद्र सरकारने कोणते बिल लोकसभेतून मागे घेतले? उत्पन्नावर विधेयक हे मागे घेतलेलं आहे. 14वा, स्मिथोफिस लेप्टोफायशिएटस कोणत्या प्रकारची प्रजात आहे? लक्षात ठेवा, कोणत्या प्रकारची ही प्रजाती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर ती सापाची जात आहे. 15वा प्रश्न, दक्षिण चीन समुद्रातील या स्कारबोरो शोल जवळ भारताने प्रथमच कोणासोबत नौदल सराव केला आहे? तर फिलिपाईन्स सोबत नौदल सराव केला आहे. 16वा, जम्मू काश्मीर कोणत्या लेखकाच्या पुस्तकावर बंदी घालण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, अरुंधती रॉय आणि AG Noorani यांच्या पुस्तकावर विक्री आणि उपलब्धता बंदी घालण्यात आलेली आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र त्रिवेदी यांनी अग्निशोध नावाच्या संशोधन केंद्राचे उद्घाटन कोठे केले आहे? तर IIT मद्रासमध्ये केलेले आहे. 18वा प्रश्न, ध्रुव स्पेस त्याचे पहिले व्यावसायिक अभियान लीप 1 कोणत्या ठिकाणी लॉन्च करणार आहे? तर फाल्कन 9 मधून तो लॉन्च करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन 19वा, कोणत्या मंत्रालयाने अपना घर योजना सुरू केली आहे? कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? तर पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने सुरू केली आहे. 20वा प्रश्न, 4500 वर्ष जुनी हडप्पा संस्कृती खालील कोणत्या ठिकाणी सापडली आहे? तर ती जोधपूरमध्ये सापडलेली आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न, कलम 370 रद्द करून आणि पूर्वीच्या जम्मू काश्मीर राज्याचे 2 केंद्रशासित प्रदेशामध्ये पुनर्रचना करून किती वर्ष झाली आहेत? ऑप्शन आहे 6 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.